माणसा माणसा झाड लाव किंवा सुधर रे माणसा ही वाक्य सध्या आपल्या कानावरती ऐकायला मिळतात. 21 मे आहे 2025 आणि आज माझ्या मूळ गावी म्हणजे बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातील देवगाव या गावामध्ये बालाघाटच्या डोंगराची रांग आहे. या डोंगर रांगेमध्ये मागच्या काही दिवसापूर्वी म्हणजे 2 मेला मी वन्यजीवांना पाणी उपलब्ध होण्यासाठी एक खड्डा खोदला होता, हिरा खोदला होता. दरवर्षी या हिऱ्याला पाणी असतं आणि थोडंसं म्हणजे मोजकं पाणी असतं, जास्त पाणी नसतं, वन्यजीवांना पुरेल एवढंच पाणी असतं. आणि आज 21 मे आहे. मागच्या 8-9 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस चालू आहे आणि या मुसळधार पावसाचे परिणाम सध्या माणसाला भोगावे लागत आहेत. म्हणजे माणसाने निसर्गावरती एवढा घाला घातलेला आहे, मग JCB असतील, पोकलेन असेल, त्याचबरोबर विविध जी नवीन अत्याधुनिक यंत्रसामग्री आहे, बोरवेल्स आहेत, या सर्वांमुळे या निसर्गाची किंवा या निसर्गावरती एवढा घाला घातल्यामुळे या निसर्गाची एवढी अपरिमित हानी झालेली आहे. आणि माणूस बदललाय, म्हणजे माणसाने 1.5 किलोचा मेंदू घेऊन या निसर्गावरती अधिराज्य गाजवण्याचा केविलवाणा प्रयत्न चालवलेला आहे, परंतु निसर्गाने या माणसाच्या प्रयत्नाला हाणून पाडलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे गेली 8 दिवस झालं पडणारा मुसळधार पाऊस. या पावसामुळे माणसाच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की हे काय चालू आहे. मग निसर्ग किंवा देव असा म्हणतोय की माणसा तू बदललायस, मग मी बदलल्यावर काय परिणाम होतात ते भोग आता.
जो कीटक वेल्वेट सारखा दिसतो, साधारणतः जून महिन्यामध्ये पाऊस पडून गेल्यानंतर जमिनीतली माती भुसभुशीत होते, त्यावेळेस हा मृग नक्षत्राचा किडा जमिनीच्या बाहेर येतो आणि संकेत देतो की आता तुम्ही पेरणी करायला हरकत नाही. तो मृग नक्षत्राचा कीटक आता 21 मेला आणि याच्या अगोदर बऱ्याच जणांना साधारणतः 17-18 मेला जमिनीच्या बाहेर आलेला दिसलेला. त्याचबरोबर मुंग्या आपले अन्न इकडून तिकडे घेऊन जाताना किंवा आणखीन पक्ष्यांची काही घरटी म्हणजे माळ टिटव्या, धाविक, सँडग्रोज नावाचे पक्षी म्हणजे भाट तितर यांची जी घरटी नॉर्मली या पठारावरती कुठेही आढळत होती ती दिसून आलेली नाहीयेत. याचा अर्थ असा होतो की निसर्गामध्ये बदल होतोय. आणि मागच्या 15-20 वर्षापूर्वी आम्ही कॉलेजला असताना किंवा शाळेत असताना आम्हाला सांगितलं जायचं की भविष्यामध्ये या वातावरण बदलाची हानी सर्वांना पोहोचणार आहे आणि आज ते हळूहळू झळा पोहोचायला लागलेले आहेत. मित्र हो, आणखीन जून महिना यायचा आहे. हवामान खातं आपल्याला सांगतंय की आता 1 जूनला पाऊस दाखल होणार. आज अंदमान निकोबारमध्ये आलाय, आज केरळमध्ये पाऊस दाखल झालाय, मान्सूनचं आगमन लवकर होणार आहे. पण या गेल्या 7-8 दिवसामध्ये एवढा पाऊस पडलाय की या डोंगर रांगेमध्ये पावसाळ्यामध्ये एवढे प्रवाह किंवा या डोंगरामधून पाणी वाहत नाही तेवढं प्रवाह किंवा ते पाणी आत्ता वाहत आहे. या डोंगर रांगेमध्ये सगळीकडे गवताची हिरवळ पसरलेली आहे. जो तलाव जून जुलैमध्ये पाऊस भरपूर पडल्यानंतर भरतो तो आत्ताच 21 मेच्या अगोदर भरलेला आहे. म्हणजे आणखीन सुद्धा वेळ गेलेली नाहीये. पैशाच्या मोहापायी किंवा पैशाच्या लोभामुळे अनेक श्रीमंत लोक जमिनी ओरबाडून त्याच्यावरती बंगले बांधतायत, रिसॉर्ट बांधतायत, पाहिजे असा बदल करायचा प्रयत्न करतायत आणि त्याची हानी या निसर्गातील प्रत्येक घटकावरती होत आहे. म्हणून हा व्हिडिओ मी बनवला. निसर्गामध्ये बदल घडतायत, त्या बदलाला सामोरं जाण्यासाठी माणसानेही बदललं पाहिजे आणि जर माणूस नाही बदलला तर याच्यापेक्षा भविष्यामध्ये आणखीन झळा माणसाला लागतील हे मात्र निश्चित आहे.